नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आनंद आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ई पीक पाहणी कशा पद्धतीने करायचे. त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ बिना स्किप करता शेवटपर्यंत पाहायचा आहे व अशाच माहिती पूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या व्हिडिओला देखील लाईक करून द्यायचं आहे. चला या ठिकाणी तुमचा जास्त वेळ न घेता आपण आपला व्हिडिओ सुरू करूयात. तर आता या ठिकाणी ई पीक पाहणी करण्यासाठी सर्वात प्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये ई पीक पाहणी ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. याचे लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे किंवा तुम्ही प्ले स्टोअरवरून जाऊन सिम्पलमध्ये सर्च करून तुम्हाला ई पीक पाहणी ॲप्लिकेशन डाउनलोड करता येणार आहे. आपलं ऑलरेडी इन्स्टॉल आहे, त्यामुळे आपण डायरेक्ट ओपन करणार आहोत. ओपन केल्यानंतर तुम्हाला ॲपचा अशा काही पद्धतीने इंटरफेस शो होणार आहे. या ठिकाणी तुम्हाला हे बाजूला घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इंटरनेट कनेक्शन किती पाहिजे या ठिकाणी सर्व काही माहिती देण्यात आले. तर आता या ठिकाणी सर्वात प्रथम तुम्हाला तुमचा महसूल विभाग निवडायचा आहे. तर आता या ठिकाणी तुमच्या जिल्ह्याचा महसूल विभाग कोणता आहे तर महसूल विभागाचं तुम्हाला नाव टाकायचं आहे. या ठिकाणी जर तुम्हाला तुमचा महसूल विभाग जर माहीत नसेल तर तुम्ही गुगलवरती सुद्धा याची माहिती मिळवू शकता. त्यानंतर महसूल विभाग तुम्हाला निवडायचा आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे खरीप ई पीक पाहणी करण्याची शेवटची तारीख आहे चौदा सप्टेंबर. तर चौदा सप्टेंबरपूर्वी तुम्हाला खरीप ई पीक पाहणी पूर्ण करायची आहे. आता या ठिकाणी पुढे तुम्हाला हिरव्या कलरमध्ये जो बाण दिसतोय तर बाणावरती तुम्हाला टिक मार्क करायची आणि पुढे जायचं आहे. तर आपण यावरती क्लिक करूयात. त्यानंतर तुम्हाला शेतकरी म्हणून लॉग इन करा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. तर आता शेतकरी म्हणून लॉग इन करावरती क्लिक केल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर प्रविष्ट करायचा आहे. तर आता या ठिकाणी तुम्हाला तुमचा रजिस्टर मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमच्या मोबाईलवरती एक ओ टी पी येणार आहे, तर आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर सांकेतांक पाठवा. त्यानंतर तुमच्या मोबाईलवरती एक ओ टी पी येणार आहे, तो ओ टी पी तुम्हाला कोणाला शेअर करायचा नाही, लक्षात घ्या. त्यानंतर तुम्हाला ओ टी पी एकदम व्यवस्थित त्या टाकायचा आहे चार अंकी. त्यानंतर लॉग इन या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. लॉग इन केल्याच्यानंतर आता या ठिकाणी तुम्हाला थोडा वेळ लागतोय. त्यानंतर या ठिकाणी खातेदाराचे नाव म्हणजे तुमचं नाव या ठिकाणी आलं की नाही हे तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे. तर अजूनपर्यंत आपली नोंदणी झाली नाही, त्यामुळे तुम्हाला नोंदणी करावं लागणार आहे. या ठिकाणी तुम्हाला खाली एक ऑप्शन दिसतंय, नवीन खातेदार नोंदणी करा या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर आता या ठिकाणी सर्वात प्रथम तुमचं महसूल विभाग ऑलरेडी आलेला आहे, कारण की आपण सुरुवातीला याची निवड केली आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा जिल्हा टाकायचा आहे. या ठिकाणी तुमचा जिल्हा निवड केल्यानंतर तुम्हाला खाली तुमचा तालुकासुद्धा टाकून घ्यायचा आहे. तालुका टाकून झाल्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही कोणत्या गावामध्ये राहता त्या गावाचं नाव या ठिकाणी तुम्हाला निवड करून घ्यायचं आहे. तर आता या ठिकाणी गावाचं नाव निवड केल्यानंतर तुम्हाला पुढं बाण दिसतोय, त्या बाणावरती टिक मार्क करायचं आहे. त्यानंतर पुढे आल्यानंतर तुम्हाला खातेदार निवडायचं आहे, म्हणजे तुमचं नाव निवडायचं आहे. त्यासाठी तुम्हाला इथे वेगवेगळे ऑप्शन आहेत, पहिले नाव, त्याचबरोबर मधले नाव, आडनाव, अशा काही पद्धतीने वेगवेगळे ऑप्शन आहेत. खाते क्रमांक, त्याचबरोबर गट क्रमांक.
तर आपण या ठिकाणी खाते क्रमांकाने सर्च करणार आहोत. या ठिकाणी तुम्हाला शोधा हा जो काही ऑप्शन दिसतोय त्यावर तुम्हाला टिक मार्क करायचं आहे. त्या पर्यायावरती टिक मार्क केल्यानंतर आता या ठिकाणी तुमचं खातेदार निवडायचं आहे, म्हणजे तुमचं नाव बरोबर आहे की नाही हे तुम्हाला चेक करायचं आहे. जर आपलं ऑलरेडी एकदम बरोबर आलं आहे त्यामुळे आपण टिक मार्क करणार आहोत आणि पुढे बाणाचं ऑप्शन दिसतंय त्यावरती टिक मार्क करायचं आहे आणि पुढे यायचं आहे. पुढे आल्यानंतर आता या ठिकाणी तुमचं सर्व माहिती बरोबर आली की नाही हे तुम्हाला चेक करायचं आहे. तरच तुम्हाला पुढच्या बाणाच्या वरती टिक मार्क करायचे आहे आणि पुढे जायचं आहे. पुढे झाल्यानंतर आता सूचना पाहू शकता, आपले खातेदार नोंदणी झाली तर आता या ठिकाणी आपला लॉग इन सक्सेसफुल होणार आहे. तर पाहू शकता खातेदाराचं नाव आलं की नाही हे तुम्हाला चेक करायचं आहे. तर आपलं खातेदार नावाचं नाव आलेलं आहे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, म्हणजेच आपलं नाव ऑलरेडी आलेलं आहे, आपण खातेदार नोंदणी केली. तुम्हालासुद्धा अशा काही पद्धतीने करायचं आहे आणि पुढे जायचं आहे. यानंतर पुढे आल्यानंतर तुम्हाला विविध प्रकारचे मेनूबार पाहायला मिळणार आहे. यामध्ये घाबरून जाण्याचं कारण नाही. तुम्हाला दोन नंबरला टिक मार्क करायचे, पीक माहिती नोंदवा, तर यावरती तुम्हाला टिक मार्क करायचे आणि पुढे यायचे आहे. पुढे आल्यानंतर तुम्हाला तुमचा खाते क्रमांक टाकायचा आहे. तर निवडावरती क्लिक करून तुमचा खाते क्रमांक बरोबर आले की नाही हे तुम्हाला चेक करून टिक मार्क करायचे. त्यानंतर तुम्हाला तुमचा गट नंबर निवडायचा आहे. या ठिकाणी तुमचा गट नंबर एकाच खाते क्रमांकासाठी जर दोन असतील तर तुम्हाला तुमचा गट क्रमांक निवडून घ्यायचा आहे. या ठिकाणी तुम्हाला तुमचा गट क्रमांक टाकून घ्यायचा आहे. तर जो तुमचा गट क्रमांक असेल तो तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. यानंतर पुढे आल्यानंतर खरीप हंगाम निवडायचा आहे. खाली यायचं आहे, तर खाली स्क्रोल करायचं आहे. त्यानंतर खाली आल्यानंतर तुम्हाला पिकाचा वर्ग टाकायचा आहे. तुमचं पीक मिश्र पीक आहे का एकच पीक आहे ते तुम्हाला निवड करायचं आहे. या ठिकाणी सर्व काही माहिती फिल झाल्यानंतर परत एकदा खाली येते. खाली आल्यानंतर तुम्हाला तुमचं पीक निवडायचं आहे. तर या ठिकाणी तुमचं कोणतं पीक आहे ते तुम्हाला पिकाचं नाव टाकायचं आहे. ज्वारी, कापूस, भुईमुग, सोयाबीन जे तुमचं पीक असेल ते तुम्हाला पिकाची निवड करायची आहे. तर आता या ठिकाणी तुमचं पीक किती आहे ते क्षेत्र तुम्हाला निवडावं लागणार आहे. या ठिकाणी जर तुमचं पूर्ण क्षेत्रामध्ये जर पीक असेल तर या ठिकाणी ऑप्शनसुद्धा आहे, त्या ऑप्शनवर तुम्हाला टिक मार्क करायचे आणि पुढे जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जलसिंचनाचे साधने निवडायचे आहे. विहीर, बंधारा, कालवे जे असेल ते तुम्हाला निवडायचं आहे. खाली सिंचन पद्धतीसुद्धा तुम्हाला निवडायचे आहे. ठिबक सिंचन, तुषार सिंचन, प्रवाही सिंचन आणि अन्य प्रकारे सिंचन या ठिकाणी ऑप्शन आहे ते तुम्हाला निवडायचं आहे. आता या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही तुमच्या पिकाची लागवड कधी केली त्याची तुम्हाला तारीख टाकायची आहे. तारीख टाकणे लक्षात घ्या, तुमचा पीक विम्याचा फॉर्म भरताना जर तुम्ही तारीख दिली आणि ई पीक पाहणी करताना जी तारीख देत आहे ती सेमच असली पाहिजे, नाहीतर तुम्हाला पीक विमा यापासून अडचण होऊ शकते. त्यामुळे लक्षात घ्या, सेमच तारीख टाका. पीक विम्याचा फॉर्म भरताना आणि ई पीक पाहणी करताना सेमच तारीख टाका. त्यानंतर पुढे जा. पुढे गेल्यानंतर थोडा लोड घेईल. टर्न ऑन करायचं आहे तुम्हाला, तुमचं लोकेशन ऑन करायचं आहे, कारण की आता या ठिकाणी तुम्हाला तुमच्या शेतामध्ये जावं लागणार आहे आणि तिथे गेल्यानंतर तुम्हाला तुमच्या पिकाचा फोटो घ्यावा लागणार आहे. त्यामुळे टर्न ऑन करायचं आहे. थोडासा वेळ लागतो, कारण की सर्व्हरला कनेक्ट होण्यासाठी थोडासा वेळ लागतो. त्यामुळे मोबाईल एकदम व्यवस्थित चालू राहून द्या, इंटरनेट कनेक्शन चालू राहून द्या. त्यानंतर पाहू शकता तुमचा जमिनीचा नकाशा लोड होईल. या ठिकाणी जर तुम्ही घरी असाल तर तुमची ई पीक पाहणी होणार नाही, त्यामुळे तुम्हाला शेतामध्ये जावं लागणार आहे. शेतामध्ये झाल्यानंतर आता या ठिकाणी पाहू शकता तुम्ही आता सध्या कुठे उभं आहेत ते सुद्धा तुम्हाला दाखवेल. त्यानंतर तुम्हाला थेट शेतामध्ये जायचं आहे. तर आता या ठिकाणी आपण चालत शेतामध्ये जाणार आहोत. त्यानंतर आपलं लोकेशन पाहू शकता, या ठिकाणी ते ऑटोमॅटिक पेज करेल. तर पाहू शकता आपण एक्झॅक्ट ओव्हरमध्ये आलो आहोत, मेन ठिकाणी आलो आहोत. त्यामुळे आता या ठिकाणी आपल्याला ई पीक पाहणी करता येणार आहे. त्यामुळे आता या ठिकाणी तुम्हाला तुमचा शेताचा फोटो घ्यायचा आहे, त्यासाठी तुम्हाला पुढे जा या पर्यायावरती आता टिक मार्क करायचे. तर खाली पाहू शकता पुढे जा हा जो काही पर्याय आहे त्यावरती तुम्हाला टिक मार्क करायचे आणि या ठिकाणी तुम्हाला तुमचा शेताचा फोटो घ्यायचा आहे, तुमच्या पिकाचा फोटो घ्यायचा आहे. तर आपण कपाशीची निवड केली आहे. तर आता ठिकाणी आपण कपाशी या पिकाचा फोटो घेणार आहोत. त्यामुळे तुम्हाला एकदम शेतामध्ये गेल्यानंतर कपाशीचा फोटो घ्यायचा आहे, एकदम वरून फोटो घ्यायचा आहे, कपाशी दिसले पाहिजे त्यांना. तर या ठिकाणी एकदम फोटो व्यवस्थित आल्यानंतर खाली बरोबरचे टिक मार्क दिसते त्यावरती टिक मार्क करायचे आणि आपला फोटो सेव्ह झाला आहे. त्यानंतर परत एक फोटो घ्यायचा आहे, दोन फोटो पाहिजेत, त्यामुळे थोडंसं बाजूला जायचं आहे, वेगळ्या ठिकाणी फोटो घ्यायचा आहे. तर आपण थोडंसं पुढे आलो, त्यानंतर आता पुढच्या जे काही वावर आहे त्याचा आपण फोटो घेणार आहोत. तर परत एकदा आपला फोटो घेतला आहे आणि पुढे बरोबरचा टिक मार्क दिसते त्यावरती टिक मार्क करून परत एकदा तुम्हाला आता बरोबरचे जे काही टिक मार्क दिसते त्यावरती तुम्हाला बटन दाबायचं आहे. त्यानंतर आपलं आता सर्व माहिती एकदम बरोबर भरली की नाही ते तुम्हाला चेक करायचं आहे आणि खाली टिक मार्क करून पुढे जा हा जो काही मेनू आहे त्यावरती तुम्हाला आता टिक मार्क करायचे आहे. सर्व माहिती बरोबर असली तरच पुढे जा. तर आपली सर्व माहिती एकदम बरोबर आहे, त्यामुळे आपण पुढे जाणार आहोत. ते पाहू शकता आपली सर्व माहिती व्यवस्थित फिल झाली आणि आपला डाटा सेव्ह झाला आहे. तर आपली माहिती सेव्ह झाली की नाही पाहण्यासाठी तुम्हाला पिकाची माहिती पहा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर पाहू शकता आपली पिकाची माहिती सेव्ह झाली आहे. या ठिकाणी जर तुमची पिकाची माहिती जर चुकली असेल तर तुम्ही अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये म्हणजे दोन दिवसांमध्ये नष्ट किंवा रद्द करू शकता. या ठिकाणी तुम्हाला ऑप्शन देण्यात आले, दोन दिवसानंतर तुम्ही काही करू शकत नाही. तर अशा काही पद्धतीने तुम्हाला ई पीक पाहणी करायची आहे.
तर शेतकरी मित्रांनो, अशाच माहिती पूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या व्हिडिओ देखील लाईक करून ठेवायचं आहे. चला तर मग भेटूयात पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.